नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत आहे. आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की पीएम किसानचा पुढचा एकोणीसावा हप्ता कधी येणार, नमो शेतकरी योजनेचा पुढचा सहावा हप्ता कधी येणार. भरपूर युट्यूबर व्हिडिओ व्हायरल होत आहेत, पीएम किसानचा हप्ता या तारखेला येणार, नमो शेतकरीचा हप्ता या तारखेला येणार, हे शेतकरी अपात्र, ते शेतकरी अपात्र, याचबरोबर या शेतकऱ्यांना ही कामे करा, ती कामे करा. परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भात मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला दुसरा कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर या साईडला दिसत असल्यास सबस्क्राईब बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे आतापर्यंत राज्य केंद्र सरकारच्या माध्यमातून अठरा हप्ते वितरित केलेले आहेत. एकोणीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा प्रतीक्षा राज्यातल्या शेतकऱ्यांना लागलेली आहे. नमो शेतकरीचे पाच हप्ते वितरित केलेले आहेत. सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातील शेतकऱ्यांना लागलेली आहे. एकंदरीत नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आणि पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातील शेतकऱ्यांना लागलेली आहे. भरपूर शेतकरी प्रश्न करत आहेत की दोन हप्ते एकत्र येणार का? याचं उत्तर आहे हो, नमो शेतकरीचा पुढचा आणि पीएम किसानचा पुढचा हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत. परंतु आता कोणत्या तारखेला येणार हे व्हिडिओच्या शेवटी सांगणार. परंतु आता याच्यामध्ये कोणते शेतकरी अपात्र, कोणते शेतकरी पात्र याचा तुम्ही तुम्हाला दोन मिनिटाच्या माध्यमातून ही डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. भरपूर शेतकरी गोंधळामध्ये पडलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर मागचा पीएम किसानचा हप्ता आणि मागचा नमो शेतकरीचा हप्ता आलेला असेल तर तुम्हाला काहीच करायचं नाही, कोणता व्हिडिओ बी बघायचा नाही, काहीच नाही, तुम्ही पात्रच आहेत, तुम्हाला काही करायची गरज नाही. परंतु काही शेतकऱ्यांचा लँडचा प्रॉब्लेम नो असेल, आधारला बँक खातं लिंक नसेल किंवा त्यांच्या पीएम किसानची केवायसी केलेली नसेल, असे मात्र शेतकरी अपात्र असणार आहेत, हे मात्र तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आहे. आणि या शेतकऱ्यांना जर पात्र व्हायचं असेल तर त्यांना महत्त्वाचं सोपं काम करायचं आहे. त्यांच्या आता एखाद्या शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं लिंक अगोदर होतं परंतु आता नाहीये, मग त्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान, नमो शेतकरीचे किंवा इतर शासनाचं कोणतंच अनुदान येणार नाही. मग त्यांना सोपं काम करायचं आहे, त्यांच्या आधारला बँक खातं लिंक करून घ्यायचं आहे. आधारला बँक खातं लिंक करून घेतलं की बाकी सगळे पीएम किसान, नमो शेतकरी किंवा इतर योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. कारण की शासनाचे जे काही आता पेमेंट आहे बाकी तुमच्या खात्यात नाही येतात, तुमच्या आधारला संलग्न जे जे कोणतं खातं आहे त्या खात्यामध्ये येत आहेत. त्यामुळे तुम्हाला ते करणं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही ते करून घ्या. याचबरोबर याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे तुमची जमिनी सातबारा नावावर आहे तरी बी लँडचा प्रॉब्लेम दाखवून तुम्हाला नमो शेतकरी पीएम किसान योजनेअंतर्गत अपात्र केलेले मागच्या हप्ते आलेले नाहीत, अशा शेतकऱ्यांना काय करायचे? अशा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा सरकारनं जी आर काढला होता आणि त्या जी आरच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्याभर असं सांगण्यात आलेलं की पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भात ज्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, ज्या शेतकऱ्यांना हे हप्ते येत नाहीत या सगळ्या प्रॉब्लेम्समुळे त्यांच्यासाठी चारशे अकरा लोकांचं मनुष्यबळ राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने महाराष्ट्र राज्यासाठी निवडलेलं आहे. आणि या चारशे अकरा मनुष्यबळ म्हणजे या चारशे अकरा टीम चारशे अकरा लोकांच्या टीमच्या माध्यमातून हे नमो शेतकरी आणि पीएम किसानचे सगळे कामं करून दिले जातील. त्यामुळे शेतकऱ्यांनी तहसीलमध्ये किंवा तालुका कृषी अधिकार्यालय, याचबरोबर तुमचं तलाठी ग्रामसेवक यांच्यापैकी एका ठिकाणी तुम्ही जाऊन त्या लोकांशी तुम्ही भेटू शकता किंवा संपर्क क्रमांक P M Kisan dot government dot in या साईटवर जाऊन तुम्ही त्यांचे नंबर वगैरे तुम्ही घेऊ शकता, तिथून तुमचे सगळे कामं होतील. याचबरोबर अजूनही तुम्ही देखील जर पीएम किसानची जर केवायसी केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. पीएम किसानची केवायसी केली नसेल तर तुम्हाला मागचेही हप्ते बंद पडलेले येणार नाहीयेत, पुढचेही हप्ते येणार नाहीत, ते तुम्हाला लवकरात लवकर करून घ्या, हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आता याच्या व्यतिरिक्त भरपूर शेतकरी म्हणतात की दादा पीएम किसानचा केवायसी केलेली आहे पण नमो शेतकरीची केली नाही, आम्हाला नमो शेतकरीसाठी केवायसी करावी लागेल का? परंतु पीएम किसानचेच लाभार्थी नमो शेतकरीसाठी घेतलेले आहेत, त्यामुळे त्यामुळे पीएम किसानचे जर तुम्ही केवायसी केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी केवायसी करायची काही गरजच नाही. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या, वेळ पैसे तुमचे वाया घालू नका, त्यामुळे हे मात्र तुम्ही स्पष्टपणे लक्षात घ्या. आता शेवटचा प्रश्न, आता पीएम किसानचा आणि नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. मला माहिती आहे तुम्ही हा व्हिडिओ आतापर्यंत बघत आलात आणि हे तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता फेब्रुवारी महिन्याच्या वीस तारखेच्या आणि पंचवीस तारखेच्या दरम्यान म्हणजे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान हप्ता येऊ शकतो. अद्यापर्यंत तारीख शासनाने डिक्लेअर केलेली नाही, पण हे एवढं कन्फर्म सांगू शकतो मी की ही शासनाच्या माध्यमातून दोन्ही हप्ते एकत्र दिले जाणार, इथून पुढेही दोन्ही हप्ते एकदाच दिले जाणार, अशा पद्धतीचे एक नवीन अपडेट आहे. याचबरोबर आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये सुद्धा वाढ करण्याच्या तयारीमध्ये आहे. पीएम किसानच्या सुद्धा निधीमध्ये वाढ करण्याची तयारी केंद्र सरकार दर्शवत आहे. अशा पद्धतीचे नवीन नवीन अपडेट येत आहेत. आता येणार राज्याचंही आणि देशाचंही अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनात अर्ध अर्थसंकल्पीय बजेटमध्ये जर पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ झाली तर शेतकऱ्यांसाठी खरंच आनंदाची बातमी आहे. आणि निधीमध्ये वाढ झाली तर किंवा कधी होईल काय होईल हे आता मी तुम्हाला व्हिडिओच्या मी आता तुम्हाला पुढच्या काही व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. तुमचा ज्ञानेश्वर सवणकर पाटील, धन्यवाद.